परभणी येथील घडलेल्या प्रकरणामुळे तमाम आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांच्या व समाजाच्याच नव्हे तर भारतीयांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्यामुळे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि पोलीस प्रशासनाने आंबेडकर चळवळींच्या कार्यकर्त्यावरील जे काही गुन्हे दाखल केले आहेत ते सर्व गुन्हे माघार घ्यावी, अशी मागणी बिलोली तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या व तमाम आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी बिलोली तहसील कार्यालयात निवेदन देऊन घडलेल्या त्या घटनेचा निषेध केला असून या घटनेच्या निषेधार्थ बिलोली शहर बंदचे आवाहन करण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ तमाम आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांची खूपच गर्दी इथे दिसून आली आहे. पहा महाराष्ट्र TV9चे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
नाही तर आम्ही तीव्र असं रस्ता रोको करणार आहोत. आणि काल परवा मुस्लिम बांधवावर असंच मारहाण झाली. आमचं काम हेच आहे, ज्याच्यावर काय अन्याय झालं वंचित बहुजन आघाडी सक्षम असा तीव्र असा निषेध करणार आहे आणि याला न्याय भेटला पाहिजे.
भारतीय राज्यघटनेने आपल्या सर्वांना जे आहे ना अधिकार जो दिला, त्या अधिकाराचा गैरवापर करून एका अतिरेक्याने जे आहे ना घटनेचं जे आहे ते विध्वंसकपणाचं रूप धारण करून घटना पायमल्ली केली. त्याच्यावर कायदेशीर गुन्हा नोंदवला जात नाही. पण आपल्या देशाच्या बाजूला जो देश आहे बांगलादेश, त्या ठिकाणी जर समजा हिंदूवर अन्याय झाला तर त्याचा निषेध आपण भारतात करतो. पण आपल्या देशाची राज्यघटना, भारत देश ज्या घटनेवर चालतोय त्याचा निषेध करण्यासाठी कोणाकडे वेळ नाहीये. फक्त बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये कुठलं जरी काही झालं तर बौद्धानं ठेका घेतलेला नाहीये रस्त्यावर उतरण्याचा. बाबासाहेबांनी ज्या सवलती दिल्या, जे अधिकार दिले, ह्या सर्व समाजाला अधिकार चालतात त्यावेळेस बाबासाहेब आठवतात. पण बाबासाहेबांवर अन्याय झाला ना त्यावेळेस बाबासाहेब आठवत नाहीत.